नवीन संकल्प प्रतिष्ठानचे आजचे आयोजक विनोदजी जाधव साहेब यांचं आगमन होत आहे. कृपया टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. आदरणीय विनोदजी जाधव, नवीन संकल्प प्रतिष्ठान व आरपीआय युवा आघाडी त्यांचं प्रचंड टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. या कार्यक्रमासाठी आमचे वरिष्ठ नेते अजित भाऊ रणगे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. आनंद भाऊ गांगुर्डे व संभाजीरावजी गांगुर्डे यांचंही स्वागत केलं जात आहे. मुलुंडमधील सर्व तरुणांचा तडफदार आवाज विनोद जाधव यांची तडफदार एंट्री होते. त्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
महोत्सव करतोय जबरदस्त, आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त. त्याला कर्तव्याची जाणार ठाई ठाई मिळतोय मानर, सुयोधाच्या मुखात असतं या बघा त्याचं गुणगान रे. मुखी नाव भीमाचं असतं त्यांचं कार्य एकदम मस्त, मुखी नाव भीमाचं असतं त्यांचं कार्य एकदम मस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त, आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
बाद में कट कर लेना ऐसे.
त्यांचं कार्य एकदम मस्त.
या मुलुंड नगरात दिसत, त्यांचं कार्य एकदम मस्त, या मुलुंड नगरात दिसत. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त, आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
एक छोटंसं निवेदन आहे. काही क्षणातच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांच्या सौभाग्यवती सीमाताई आठवले यांचं आगमन होत आहे, तर त्यांच्या स्वागताच्या तयारीसाठी आपण इथे सज्ज राहायचंय. आजच्या या कार्यक्रमासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र अध्यक्ष शिलाताई गांगुर्डे व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिलभाई गांगुर्डे ते उपस्थित आहेत. तसेच ईशान्य जिल्हा मुंबईचे अध्यक्ष अजित भाऊ रणदिवे उभे आहेत व इतर मान्यवरांचं स्वागत करतोय. तसेच भाजी मार्केट व्यापारी संघ यांचे विष्णू शिंदे, शांताराम चौधरी, रामदास सोनवणे व पोलीस अधिकारी सतीश भाऊ जाधव येथे उपस्थित आहेत, त्यांचंही आम्ही मनापासून स्वागत करतोय.
ठीक आहे. बरं, सगळे मराठी आहेत का इथे? हात वर करा, किती मराठी आहेत बघू जरा. हा, सगळे मराठी आहेत. मागे मागे मराठी दिसत, हात वर करा. हा, क्या बात, हात खाली करा. नाही, हे विचारण्यामागचं कारण एवढंच होतं की आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. माहिती आहे का आपल्याला? हो की नाही? कोणाकोणाला माहिती आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय? क्या बात आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, बऱ्याच लोकांना माहिती आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय?
आदरणीय सीमाताई आठवले यांचं आगमन झालेलं आहे. आदरणीय विनोदजी जाधव साहेब त्यांना सन्मानाने या मंचाकडे घेऊन येत आहेत, तेव्हा टाळ्याच्या गजरात रसिक प्रेक्षकांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब त्यांच्या सौभाग्यवती सीमाताई आठवले यांचं स्वागत करा. जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत झाले पाहिजे. तुमच्या साक्षीने सगळ्यांच्या येत आहेत आदरणीय विनोद भाऊ जाधव व त्यांचे सर्व नेतागण त्यांना सन्मानाने या मंचाकडे घेऊन येत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. आलेल्या मान्यवरांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
आदरणीय
सीमाताई आठवले यांचं इथं या कार्यक्रमात आगमन झालेलं आहे. वेळात वेळ काढून या कार्यक्रमात त्या सहभागी झाल्या, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून अर्थातच विनोद भाऊ जाधव यांच्या संकल्पनेतून दरवर्षी होणारा भीमोत्सव आणि या उत्सवाच्या माध्यमातून आलेल्या मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. नवीन संकल्प प्रतिष्ठान यांच्या वतीनं दरवर्षी प्रमाणे होणारा यंदाचा हा भीम महोत्सव दोन हजार पंचवीस आणि या उत्सवात आलेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व सन्माननीयांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मी प्रश्न विचारला की सगळे मराठी आहेत, अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय? तर अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय? तर काही ठराविकच भाषा आहेत ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय आणि मराठी अशी भाषा आहे ज्यांना शंभर, दोनशे, तीनशे नाही तर अडीच वर्षाहून जास्त परंपरा लाभली आहे.
या कार्यक्रमासाठी मित्र एक मिनिट, या कार्यक्रमासाठी आरपीआय नेत्या अभयताई सोनवणे उपस्थित राहिलेले आहेत. नवीन संकल्प प्रतिष्ठान तर्फे आपण त्यांचं हार्दिक स्वागत करतो. तसेच उषाताई लांबडो उषाताई लांबडे येथे उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही नवीन संकल्प प्रतिष्ठान व आरपीआय युवा आघाडीतर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. कंटिन्यू करा तुमचं.
तर काही ठराविकच भाषा आहेत ज्यांना म्हणतात ना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्यात मराठी भाषेला शंभर, दोनशे नाही तर अडीच हजाराहून जास्त वर्षाची परंपरा लाभली आहे आणि अशा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय.
या कार्यक्रमासाठी आदरणीय गोदाताई जोगदंड तालुका अध्यक्ष, तसेच ज्योत्स्नाताई साळवी, संजनाताई शिलवंत, तसेच प्रियाताई लीलाताई जोगदंड मुंबई नेता व संगीता मोरे इथे उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं नवीन संकल्प प्रतिष्ठानतर्फे मनापासून स्वागत करण्यात येत आहे. कृपया कंटिन्यू करता.
नवीन संकल्प प्रतिष्ठान यंदाचा हा भीमोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करत आहे. यंदाच्या उत्सवात आपणा सगळ्यांच्या मनोरंजनासाठी पुष्कराज थिएटर निर्मित प्रतिभा शिंपी, संदेश पाटील निर्मित नखरे नार या मराठमोळा लावणी प्रधान कार्यक्रमाचं इथे आयोजन केलंय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुढील लावणी सादर करण्यासाठी जी लावणी येणार आहे त्यासाठी फक्त मी इतकंच म्हणेन, ती लावणी अठरा पगड जातीच्या या महाराष्ट्राच्या मातीचा गंध काही आगळाच आहे.
भीम महोत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी कार्यक्रमाचा आज दुसरा दिवस आहे. काल आमच्या सर्वांचे नेते आणि या देशाचे मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन करून गेलेले आहेत. आज त्यांच्या सौ आणि आमची ताई सीमाताई आठवले आज या ठिकाणी या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याकरिता आलेले आहेत. आणि नंतर सकाळी त्यांचं रात्री दोन वाजता ते अमेरिकेला जाणार आहेत. त्या ठिकाणी देखील जयंतीचा कार्यक्रम आहे. त्या जयंतीसाठी आठवले साहेब आणि ताई या अमेरिकेला जाणार आहेत. रात्री वेळात वेळ काढून त्या भीम महोत्सव या कार्यक्रमासाठी आलात, त्याबद्दल युवक आघाडी आणि नवीन प्रतिष्ठान यांच्या वतीने त्यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी आमच्या आरपीआयच्या ज्या महिला नेत्या आहेत, आशाताई असतील, आमची रामलूताई असेल, आमच्या जोगदनताई असतील, हा घेणार नाही, आमच्या आबायाताई असतील, शिलाताई असतील आणि संजनाताई वगैरे आपल्या गीताबाई असतील, सर्व नाव थोडं मला थोडं हे आहे. या सर्व महिलांनी ताईंचं स्वागत करायचं आहे मंचकावर, कारण ताईंना या ठिकाणी या महोत्सवाच्या वतीने स्वागत करून त्यांना शुभेच्छा देखील द्यायच्या आहेत. मी ताईंना विनंती करते की आपण कृपया करून मंचकावर यायचं आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर आलेले आहेत, परंतु ताई या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यामुळे महिलांना खास करून मी स्टेजवर बोलवतोय. आमच्या आरपीआयच्या सर्व महिलांना, आमच्या शिलाताई यांनी देखील मंचावर यायचंय, आमच्या आशाताई यांनी कृपया करून मंचकावर यायचं आहे, आमच्या रामलूताई यांनी देखील कृपया करून मंचकावर यायचं आहे. या इकडे बोधाताई जोगदंड, ज्योत्स्नाताई साळवी, संजनाताई शिलवण, प्रियाताई, लीलाताई जोगदंड, संगीता मोरे, संजनाताई रणदिवे, गीताबेन सोलंकी आणि अजून आमच्या ज्या पण ताई आलेल्या आहेत तिथं त्या सर्वांचं या आपण सर्वांनी या, आपल्याला मंचावर जायचं आहे. संजनाताई रणदिवे आणि आमच्या खास करून या कार्यक्रमाला आज उपस्थित आमच्या माळवी परिवारातल्या आमच्या संगीताताई देखील या ठिकाणी आले आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. यांनी देखील कृपया करून मंचावर यायचं आहे. आपण ताई सर्व मंचावर या.
या ठिकाणी आमचे नगरसेवक देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं दुसऱ्या याच्यात मी स्वागत सत्कार करणार आहे. या ठिकाणी आमचे श्रीकांतजी भालेराव साहेब आलेले आहेत, आमचे गायकवाड बंधू आलेले आहेत, आमचे सचिनजी बनसोडे आलेले आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. ऍडव्होकेट आमचे राजू पवार देखील आलेले आहेत, आमचे रामदास भाऊ हे देखील आलेले आहेत. सालाबाद प्रमाणे हे जरा आपल्या सर्व टीमनी या इथं मंचावर या पाठच्या साईडला जरा तुम्ही सर्व ते गुच्छ घेऊन या वरती, इकडे या साईडला या सर्व
आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव, आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
हे वरती भरत दादा वरती राजू, आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी अखिल भारत नेतृत्व आपण मंचावर यायचं आहे. या ठिकाणी सालाबाद प्रमाणे याही वर्षी भीम महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन झालेले आहे. या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याकरिता आमच्या ताई या ठिकाणी दरवर्षी येतात, याही वर्षी ते आलेले आहेत, त्यांचं प्रथम मी स्वागत करतो, आभार मानतो. या ठिकाणी आभाय ताई, आपण या कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायच्या आहेत. डायरेक्ट तुमच्या
महापरिनिर्वाण गौतम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता जिजाई, माता सावित्रीबाई, रमाई, अण्णाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. आजचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे ते आमचे विनोद भाऊ जाधव. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ज्यांची उपस्थिती आहे त्यात केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती आमच्या राष्ट्र प्रमुख राष्ट्रीय नेतृत्व सीमाताई रामदासजी आठवले, इथे उपस्थित असलेल्या आमच्या केंद्रीय सचिव शीलाताई, मुंबई अध्यक्ष उषाताई, इथे असलेल्या सर्व आमच्या गीताबेन, गोदाताई, इथे उपस्थित असलेल्या सर्व महिला, शिलवंतजी मॅडम आणि आमचे जिल्हा अध्यक्ष, सर्व उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो, मी प्रथम मी सर्वांना शुभेच्छा देते. आपल्या जयंतीच्या सर्वांना बंधू भगिनींना शुभेच्छा देते. तसेच ज्यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केलाय त्या कार्यक्रमाचे आपले आयोजक विनोद भाऊ जाधव यांना वाढदिवसाच्या देखील खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचा काल वाढदिवस होता आणि हा कार्यक्रमाचं उद्घाटन आठवले साहेबांच्या हस्ते झालेलं आहे आणि साहेबांचा आशीर्वाद त्यांना मिळालेला आहे. आमचा देखील आशीर्वाद त्यांना नक्कीच आहे. त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी भगवंताचरणी प्रार्थना, त्यांच्या हातून असं चांगलं कार्य घडो हे देखील मी इच्छा व्यक्त करते. आपण सर्वांना माहिती आहे, आपण दरवर्षी जगाच्या कानाकोपऱ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जयंती चालू आहे आणि सगळं उत्साहात साजरी होत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपण पाहत आहात, मनोरंजन देखील होणं गरजेचं आहे. मनोरंजन होत असताना साईडला जे आपण एल ई डी लावून पिक्चर पाहत आहोत त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण जीवनपट त्याच्यावर दाखवण्यात येत आहे. प्रबोधन, वैचारिक प्रबोधन देखील होत आहे. तर असा हा सुंदर इथे कार्यक्रम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु जगात हा इतिहास आहे की एका ताऱ्याला नाव देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ताऱ्याला दिलेलं आहे. ही जगात क्रांती फक्त विद्वत्तेची आहे. विद्वत्तेच्या मार्गाने आपल्याला माणूस बनलेला आहे. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम. मी इथेच थांबते. सगळे वक्ते आहेत आणि आपला कार्यक्रम चालू आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भीम महोत्सव म्हणजे महोत्सव साजरा केलेला आहे. तुम्ही फक्त शिका शिका शिका, शिक्षणाच्या माध्यमातूनच तुमचा विकास होणार आहे. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद ताई. आमच्या रामलता
नाही आता जाईना द्या त्यांचं.
बरं ठीक आहे, असं काय नाही, चालतंय. काय आहे ना भीम म्हणतो त्या दोन द्या ना, आहो द्या, मी सर्वांची परवानगी घेतो. द्या. सॉरी,
अभयाताई बोलल्याच्या नंतर मी बोलायचं.
थोडं कन्फ्युज होतं त्याच्यामुळं चालतं जरा.
आज विनोद भाऊंनी जो कार्यक्रम ठेवला या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व रिपब्लिकन पक्षाचे मान्यवर, सीमाताई आणि या विभागातील सर्व विविध क्षेत्रातून आलेले बंधू आणि भगिनींनो, अतिशय सुंदर असा विनोद भाऊंनी कार्यक्रम घेतलाय. दरवर्षी पण ते घेतात आहे, असेच पुढे घेत राहावं ह्या त्यांना माझ्या शुभेच्छा.
धन्यवाद ताई. आमच्या शिलाताई या ठिकाणी शुभेच्छा देते.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीमाई, माता जिजाऊ या सर्वांना प्रथम अभिवादन करते. आज भीम महोत्सवाचं कालच उद्घाटन खरं तर झालं, आठवले साहेब येऊन गेले कार्यक्रमाला. खरं तर विनोदचा आम्हाला अभिमान आहे की विनोद सलग पाच दिवस मुलुंडमध्ये ही जयंती साजरी करतो. मला नाही वाटत महाराष्ट्रात पण कुठे, मुंबईत तर जाऊ दे, पण महाराष्ट्रात पण कुठे सलग पाच दिवस जयंती साजरी होत असेल. आणि ही जयंती साजरी होत असताना गाण्यांच्या माध्यमातून प्रबोधन होत असतं, समाजाचं प्रबोधन होत असतं, चळवळ सुरू होत असते. काल विनोदचा वाढदिवस झाला. खरं तर विनोद खूप, त्याचं कार्य खूप चांगलं आहे. गोरगरीब जनतेच्या नेहमीच हाकेला तो जाऊन जात असतो. मग सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे दवाखान्याचा जर असेल तर विनोदच्याच ऑफिसला गेला तर तुम्हाला गर्दी मिळेल बघायला. जे प्रॉब्लेम असेल तर नेहमीच विनोद गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी नेहमीच धावत असतो. आणि त्या विनोदचं येणाऱ्या राजकीय क्षेत्रामध्ये जे त्याचे स्वप्न असतील ते पूर्ण होते, नक्कीच त्याला सिस्टम मधला एक भाग मिळू द्या असे मी त्याला आशीर्वाद देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, ज्या डॉक्टर बाबासाहेबांमुळे आपण जगायला शिकलो, खातो तो घास आणि घेतो तो श्वास, हा डॉक्टर बाबासाहेबांमुळे. बाबासाहेबांनी या देशाला सुंदर असं संविधान दिलं, त्या संविधानाचं तेहतीस राष्ट्रांनी स्वागत केलं. नेल्सन मंडेलांना म्हणण्यात आलं, विचारण्यात आलं की तुम्ही भारतातून जाताना काय घेऊन जाल, त्यावेळेस ते म्हणाले की मी सुंदर अशी या भारतातलं संविधान घेऊन जावंसं वाटेल. आजही तुम्ही अमेरिकेतील कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या प्रवेशद्वाराजवळ बघाल तर तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य अशी मूर्ती आहे, तिथे लिहिलेले आहे this is symbol of India. बाबासाहेबांनी एवढं महान कार्य आपल्यासाठी केलं, आपल्याला जगण्याचा अधिकार दिला, आपल्याला पाणी सुद्धा भांडून मिळालेलं आहे. त्या बाबासाहेबांचे आपण उपकार कधीच फेडू शकत नाही. जे लोक भारतीय संविधान बदलू इच्छितात त्यांना एवढंच बोलते, संविधान बदलने वाला तुम्हारा ख्वाब है, पूरा नहीं अधूरा है. संविधान बदलने वालों, ये ख्वाब तुम्हारा पूरा नहीं अधूरा है. उंगली उठाकर देखो, चीर के रख देंगे, ये जय भीम का वादा है. आणि शेवटी एवढंच बोलते, चौदा एप्रिलला चौदा एप्रिलला युगंधराचा जन्म झाला. चौदा एप्रिलला युगंधराचा जन्म झाला, त्या प्रणय माऊला सूर्याचा जन्म झाला. पण या भारताचे संविधान बोलले हात जोडून, माझ्या जन्मासाठी भीमा तुझा जन्म झाला, भीमा तुझा जन्म झाला. जय भीम, जय भारत. इथं सीमाताई आलेल्या आहेत, सीमाताईंना पण जयंतीला जायचंय अमेरिकेला. आम्हाला पण बोलले होतं, पण आम्ही बोललो विनोदची जयंती सोडून आम्ही नाही येणार. जय भीम, जय भारत.
धन्यवाद ताई. ताई पाठी देऊया, एक मिनिट पाठी देऊ.
नाही. आता या ठिकाणी ताई नंतर बोलणार आहेत, परंतु त्यापूर्वी आपण पहिला सत्कार करून घेऊया, ताई नंतर मग तुम्ही शेवटी बोला. या ठिकाणी आलेल्या आमच्या त्या आरपीआयच्या महिला आहेत, त्यांचं या ठिकाणी आमच्या युवक आघाडीतर्फे त्यांचं स्वागत आणि सत्कार होणार आहे. या ठिकाणी आमच्या मुलुंड तालुक्याच्या अध्यक्षा ज्या आहेत जोगदंडताई यांचं स्वागत आमचे प्रतीक प्रतीक करतील प्रतीक. त्यानंतर आमच्या संजनाताई रणदिवे यांचं स्वागत आमचा अभिषेक सिंग करेल.
त्यांचं कार्य एकदम मस्त, या मुलुंड नगरात दिसत.
आपण
त्यांचं कार्य एकदम मस्त, या मुलुंड नगरात दिसत. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
यानंतर आमच्या ज्योत्स्नाताई साळवे आम मला नेहमीच सहकार्य करत असतात, अशा आमच्या ताई यांचं स्वागत आमचं तुषार करेल. या ताई पुढे. यानंतर आमच्या दुसरी ताई संजयताई सिलवण यांचं रंजनाताई सिलवण आबाई कृपया करून त्यांचं स्वागत करायचं आहे.
बघा साऱ्यांच्या मनात ठसत, त्यांचं कार्य एकदम मस्त. बघा साऱ्यांच्या मनात ठसत, त्यांचं कार्य
एक यानंतर आमच्या सारिका ताई आहेत, त्यांचं देखील स्वागत या ठिकाणी आपले फुलपगार करतील.
भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
त्यानंतर आमच्या दुसऱ्या संगीता ताई यांनी इथं यायचं, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत होणार आहे. तू ये. काय नाव? आमोद हे करतील त्यांचा सत्कार.
जाणार
त्यानंतर आमच्या कल्पनाताई यांचं देखील या ठिकाणी स्वागत, किशोर संगारे त्यांचं स्वागत करतील ताई आपले.
मुखात असत या बघा त्याचं गुण गाणार. मुखी नाव भीमा
त्यानंतर आमच्या गीताबाई सोलंकी यांचं या ठिकाणी स्वागत आमच्या आपले जितेश सोलंकी करतील.
महोत्सव करतोय जबरदस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय
यानंतर आता आमचे प्रमुख नेते राहिलेत है ना, आमच्या उषाताई मुंबई अध्यक्ष, नेहमीच मला प्रत्येक गोष्टी सहकार्य असतं, कुठं लढायचं असलं तरी पण रेडी असतात माझ्यासाठी. आणि मुंबईच्या डॅशिंग लीडर आहेत, अख्खी तिकडची बोरिवली चारकोप अख्खं घाबरतं त्यांना, गोरेगाव त्यांच्या समोर असणारी बाई नगरसेविका झालेली आहे तिकडे, म्हणजे हा आरबीआयची दबंग, आरबीआयची दबंग. यांचं स्वागत या ठिकाणी आमचे योगेश मुलगा आहे माझा, योगेश जाधव या ठिकाणी तुमचं सत्कार करेल. आमच्या दुसऱ्या ताई ऍडव्होकेट आम्हाला नेहमी सल्ला देतात आणि त्या पण कुठेही नडतात माझ्यासाठी. अशा आमच्या ताई अभयताई यांचं सचिन दादा या ताईंचं स्वागत सत्कार करतील.
जनहिताचं कार्य करायला तो कधीच असतोय माघार. बघा साऱ्यांच्या मनात ठसतं, त्यांचं कार्य एकदम मस्त. बघा साऱ्यांच्या मनात ठसतं, त्यांचं कार्य
या ठिकाणी ताई आपण पुढे यायचं आहे दोन मिनिटं आणि शिलाताईचे सत्कार करायचे. या ठिकाणी आमच्या नेत्या आणि आमची ताई शिलाताई भीमाची वाघीण या ठिकाणी आमचा अभिषेक आणि आपला प्रतीक या ठिकाणी ताईचं स्वागत आणि सत्कार करतील. ताई जरा थोडं सर्वांनी थोडे थोडे मागे राहा, आमची सर्व टीम तुमचं स्वागत आणि सत्कार करणार आहे. ताई सीमाताई आपण पुढे यायचं आहे. आपण मला फोनद्वारे देखील शुभेच्छा दिल्यात आणि प्रत्येक वेळेस माझ्या सुखादुखात तुम्ही उभे राहता. हे एक थांब ना जरा, एक मिनिट थांब. सर्व या ठिकाणी आमच्या सीमाताई मी खूप खूप आभार मानतो की अमेरिकेला जायचं आहे, रात्री त्यांचं फ्लाईट आहे, एवढी दगदग असताना देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी ते आल्यात, त्यांचं हार्दिक स्वागत, धन्यवाद. आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. मी सर्व युवा कमिटीला भरत आणि सर्व टीम, सचिन दादा वगैरे सचिन या जा, तू पण जा, तू पण जा, या ठिकाणी ताईंचं स्वागत आणि सत्कार करणार.
त्यांचं कार्य एकदम मस्त.
या मुलुंड नगरात दिसत, त्यांचं कार्य एकदम मस्त, या मुलुंड नगरात दिसत. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त, आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
ताई तत्पूर्वी नाही का एक आमची आमची आई आहे, आमच्या अजित भाऊंची मम्मी आहे, त्या देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आईला माझं सांगणं आहे की आपण मंचावर यायचे, त्यांना घेऊन या जितेश आणि त्यांना घेऊन या. मकरेताई आपण घेऊन या, मकरेताई आपण घेऊन या ताईंना, आईना.
जनहिताचं कार्य करायला तो कधीच नसतोय मागे,
आमच्या माळवेताईंचं देखील या ठिकाणी सत्कार बाकी आहे, ते शेवटी ठेवलाय मी त्यांचा सत्कार,
त्यांचं कार्य एकदम मस्त, बघा साऱ्यांच्या मनात
कारण माळवेताईंनी आम्हाला या कार्यक्रमासाठी पंचवीस हजाराचं रोख रक्कम दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं टाळ्यांच्या घरात स्वागत करायचं आहे. आणि आमचे उत्तमजी माळवे यांचा या ते सत्कार आहे, त्यांनी कृपया मंचावर यायचं आहे. उत्तमजी माळवे साहेब, कारण या परिवाराने मला स्वतःहून या कार्यक्रमासाठी पंचवीस हजाराचं रोख रक्कम दिलेली आहे, त्यासाठी त्यांचं मी कौतुकच करतो. आणि त्यांच्या गावी पुण्याला त्यांनी दोन हजार स्क्वेअर फुटामध्ये स्वतःच बुद्धविहार बांधले, स्वतः बनवले, त्यामुळे त्यांचं जेवढं कौतुक करावं आपण तेवढं कमी आहे. यानंतर आमच्या आजीचा सत्कार या ठिकाणी आमच्या सीमाताई करणार आहेत.
एकदम मस्त, मुखी नाव भीमाचं असतं, त्यांचं कार्य एकदम मस्त.
हे हे
आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त, आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
आमच्या मकरेताईंचं देखील या ठिकाणी स्वागत होणार आहे. अभिषेक, मकरेताईंचं स्वागत कर.